गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता प्रॉपर ब्लॉगिंगला निघालो आहे. हा USAमध्ये शिकागोमध्ये आल्यानंतर माझा हा पहिला ब्लॉग असेल, जेणेकरून आपण आता मी पाहायला जे जाणार आहे ते Plainfield डाऊनटाऊन. ते इथून खरं काही अंतर दूर आहे, फारच दूर आहे, पण पाहूया आपल्याला किती जमतं आहे. फील्डमधलंच आहे ते, तुम्हाला दाखवण्याचा मोह आवरला नाही म्हणून मुद्दामून मी इकडे आलेलो आहे. कुत्री पा किती आहे. हा समोर दिसणारा जो ब्रिज आहे, ह्या ब्रिजवर मी बऱ्याच वेळा आलेलो आहे आणि मलाही फार आवडलं होतं. मी याचे बरंचसं शूटिंग 2 वर्षापूर्वी जेव्हा आलो होतो तेव्हा केलेलं आहे. आणि आपण आता Plainfield डाऊनटाऊनला निघालो आहे. तर परत हे जे मला आवडतं म्हणून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. दम तर आत्ताच लागायला लागला आहे आणि लांब तर आपल्याला खूप जायचं आहे. खूप म्हणजे नाही म्हटलं तरी 4-5 किलोमीटर असेल आणि 4-5 किलोमीटर हे पायी जायचं आहे आणि परत तिथून परत यायचं आहे. तर मित्रांनो, मी ह्या चौकात मुद्दामून थांबलो आहे. आपण ऑलरेडी हा चौक 2-3 वेळा कवर केलेला आहे. या रस्त्याने आपण म्हणजे मी दाखवतो आहे, जी वाहनं तिकडे चाललेली आहेत त्या रस्त्याने आपण 2-3 वेळा गेलेलो आहे आणि ह्या मधल्या रस्त्याने आपण सुद्धा 2-3 वेळाने गेलेलो आहे. आणि हा मधला जो रस्ता आहे तो आपल्या घराकडनं येतो आहे. त्यानंतरचा एक ब्लॉग बनवला, तो सुद्धा आपण ह्या रस्त्याने गेलेलो आहे पुढे. आणि आत्ता आपण जे जाणार आहोत तो ह्या रस्त्याने जाणार आहे पुढे. ह्या रस्त्याने जाण्याचं कारण असं आहे की मी आत्ता तुम्हाला Plainfield डाऊनटाऊन कसं असतं आहे ते पाहण्याचं दाखवणार आहे. आपण असं आता मागून आलो आहे आणि आपण असं पुढे Plainfield डाऊनटाऊनकडे जाणार आहोत. ते अंतर तसं खूप आहे, पण पाहूया आपल्याला किती. आपण आत्ता ह्या डायरेक्शनने आलेलो आहे आणि आपल्याला जायचं आहे पुढे ते ह्या डायरेक्शनला. थोडं पुढे गेल्यानंतर पुन्हा राईट हँड उजवीकडे वळलो की आपण Plainfield डाऊनटाऊनच्या दिशेने जाऊ. चला तर मग.
थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला हे Village of Plainfield Law Enforcement Center दिसतं. हे जे दिसतं आहे ते Village of Plainfield Law Enforcement Center. हे डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट हेडक्वार्टरसुद्धा पुढे आहे. त्याच्या शेजारी कदाचित मी विसरलो जर नसेल तर पलीकडे फायर ब्रिगेड आहे प्लेनफिल्डचं. आणि हे ट्रॅक्टर ट्रेलर. तर आपण आता उजवीकडे वळूयात. हे पहा, हे Village of Plainfield Law Enforcement Center म्हणजे डिपार्टमेंटशी संबंधित आहे. तिकडे मला समोर दिसतं आहे सेनो सोल्युशन्स लिमिटेड. हां, आणि तुम्हाला दुसरं एक सांगायला हवं की माझे प्रोनाऊन्स व्यवस्थित नसतील तर तेवढे जरा सांभाळून घ्या. मी खरं तर मागे जेव्हा Plainfield डाऊनटाऊनला एक दोन तीन वेळा गेलो असेल तर त्या पलीकडच्या रस्त्याने गेलेलो आहे. जो मोठा ट्रक दिसतो ना तिथपासून. आज मी या रस्त्याने, मला कळलं आहे म्हणून या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करतो आहे मी. व्हिडिओ किती मोठा होतो आहे ते सांगता येणार नाही मला. आणि माझं टार्गेट जसं मी म्हटलं तुम्हाला की 10-12 मिनटाचा व्हिडिओ करायचा असतो, पण आता मी काय करणार आहे मला ते कळणार नाही आहे. माझी बॅटरी जोपर्यंत चालेल तोपर्यंत मी व्हिडिओ करत राहील आणि मग जेव्हा VNला मी एडिटिंग करेल, एडिटिंग करेल म्हणजे इन the sense फक्त क्लिप जोडणे, तिथे कुठेही मी तोडेन. त्यामुळं ते सिमिलरिटी येते की नाही मला सांगता नाही येणार, पण मी आज हा खरा आउटडोअरचा पहिला व्हिडिओ असेल. Village of Plainfield Public Works Facility. आणि समोर काय दिसतंय बरं? सेनेको सोल्युशन INC. आपण असं मागून कुठून तरी आलो आहे. पाहूया तर, डेअरिंग तर करूया, चुकलं तर चुकेल, आणखी काय होणार आहे याच्यापेक्षा. फक्त तुम्ही जरा कोऑपरेट करा मला, मला कॉमेंटमधनं कळवा, म्हणजे माझा उत्साह थोडा वाढेल. दम तर फार लागतो आहे, चालतोय तर खरं, आणि अजून चालायचं तर भरपूर आहे. हाय, आत्ताच कुठे नुकतीच सुरुवात झालेली आहे. हाय, हॅलो, माळी काम करत आहेत.
मला थोडंसं अडचण आली आहे, मी त्यांना ॲड्रेस विचारतो आहे Plainfield डाऊनटाऊनला कसं जायचं, तर त्यांनी मला रस्ता सांगितलेला आहे. Told me again.
So you take this street to Van Dyke.
Okay.
You take a right.
Okay.
And then you take that to the stoplight.
Okay.
You take a left. That's Lockport Street.
Oh,
And then it'll take you right downtown.
Yes, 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 thank you.
No problem.
Oh, no problem, no, no, problem.
It's all dirty.
Okay. thank You.
Thank you, sir. Yep, have a good one.
<laughs> Okay. तर आपल्याला गड्यांनो कळलेलं आहे प्लेनफील्डला कसं जायचं आहे ते. त्यांनी आपल्याला हेल्प केली आहे आणि <laughs> हे अशीच मजा करत जाणार आहे मी. आता ह्याच्या कॉमेंट्स मला द्या जरा. मी म्हटलं होतं की तुम्हाला 2 वर्षापूर्वी मी आलो होतो, तर 2 वर्षापूर्वीचं मला आठवत आहे. जसं मी म्हटलं होतं तुम्हाला प्लेनफील्डचं फायर डिपार्टमेंट, फायर म्हणजे अग्निशामक दल, हे प्लेनफील्डचं सेपरेट अग्निशमन दल आहे. जसं शिकागोचं वेगळं असेल तसं हे प्लेनफील्डचं वेगळं फायर ब्रिगेड झालं आहे. मला आवडेल खरं, जसं मी म्हटलं होतं तुम्हाला की अमेरिका हे संघराज्य आहे. संघराज्य म्हणजे छोटे एक 50 स्टेट मिळून अमेरिका बनलेली आहे. आता आपल्याकडे पण स्टेट आहेत, नाही असं नाही आहे, पण इथे कसं आहे जे मला माहिती आहे ते 50 स्टेट मिळून अमेरिका बनलेले आहे. 50 स्टेट वेगळे वेगळे आहेत. म्हणजे आपण 50 स्टेट वेगळे असून त्यांचे झेंडे वेगळे वेगळे आहेत आणि त्यांना स्टेटला पूर्ण स्वातंत्र्य आहे. आता आपल्याकडे पण स्टेट आहेत, नाही असं नाही आहे, पण आपल्या स्टेट कसं आहे, आपण कुठल्याही राज्यामध्ये जसं जाऊ शकतो ना तसं प्रत्येक राज्यात जाऊ शकतो, इथेसुद्धा जाऊ शकतो, नाही असं नाही आहे. पण इथल्या प्रत्येक राज्याचा झेंडा हा वेगळा असतो. म्हणजे जसं इलोनियस, हे शिकागो इलोनियसमध्ये येते. इलोनियस एक राज्य आहे आणि त्याची राजधानी शिकागो. तसं न्यूयॉर्क वेगळं आहे, वॉशिंग्टन वेगळं आहे, त्यानंतर केंटुकी वेगळं आहे, कॅलिफोर्निया वेगळं आहे. त्यानंतर असे बरेचसे असे मिळून 50 राज्य आहेत आणि त्या राज्यांचं प्रत्येक वेगळं वेगळं, म्हणजे जसं हे फायर ब्रिगेड वेगळं म्हटलं मी आत्ता दाखवलं, पोलीस स्टेशन वेगळं जसं दाखवलं, शिकागोचं पोलीस दल वेगळं आणि ह्यांचं हे शिकागोमध्येच येतं तरीसुद्धा ह्यांचं पोलीस दल वेगळं, ह्यांचं फायर ब्रिगेड वेगळं. हां, आणि हे समोर जे आहे ना हे हा बस स्टॉप आहे. मी ह्याच्या अगोदर जे डाऊनटाऊनला जातो तो त्या इथपर्यंत चालत यायचो आणि इथून सोमवार ते शुक्रवारपर्यंत फक्त बसेस असतात. जर आपल्याला डाऊनटाऊनला जायचं असेल, जेव्हा मी जाईन ना तेव्हा मला चालत इथपर्यंत यावं लागेल. आणि ह्या ज्या गाड्या आहेत ह्या ज्या गाड्या लावलेल्या आहेत, ह्या गाड्या लावून मला आपल्या पुण्याची आठवण यायची, पुण्याची शिवाजीनगर किंवा पुणे स्टेशन. आपण पूर्वी सायकली अशा स्टँडला लावायचो आणि मग ट्रेनने वगैरे कुठे जात असो, म्हणजे सायकल स्टँडसारखं. तसं इथं हे जे इथे गाड्या लावलेल्या आहेत, ह्यांना ऑफिसला जाण्यासाठी घरापासून आलेले आहेत आणि इथे लावलेले आहेत आणि इथून मग बसने ते डाऊनटाऊनला जातात. हा बस स्टॉप आहे. हा फक्त सोमवार ते शुक्रवारपर्यंत असतो, शनिवार रविवारी बंद असतं. हे काय द्वारा दिसतं आहे? नाव हायरिंग लोगो प्लास्ट. ह्या बसने डाऊनटाऊनला जाता येतं, पण ही Plainfield तर आहे 150 851 ऑल स्टॉप. मला माहिती नाही आता पेस एक्सप्रेस असते ही. मी मुलाला विचारेल, जर चालू असेल तर कदाचित उद्यासुद्धा मी या बसने डाऊनटाऊनला जाऊ शकेल. आत्ता मी डाऊनटाऊनला जाऊ तर एवढ्या करता की माझ्याकडे अजून खरं सांगायचं म्हणजे कार्ड पण आलेलं नाही आहे. त्यानंतर काय डॉलर लागतील, ते डॉलर पण आलेले नाही आहेत आणि ते येतील आता. जेव्हा माझ्या खिशात डॉलर येतील, डॉलर खळखळायला लागतील तसं तेव्हा मी प्लेनफिल्डला जाईल. कारण प्लेनफिल्डला जरी खर्च करायचा नाही म्हटलं तरी पण खिशात काहीतरी लागतात. आत्ता माझ्याकडे इंडियन रुपीज आहे, ह्या इथे इंडियन रुपीजला नो व्हॅल्यू ऑब्वियसली. तर आपण असं सरळ इकडे जाणार आहोत आणि मी मागून असं मागून चालत येतो आहे. हा व्हॅन डायके रोड आता दिसलं मला तिकडं. आता माझ्या माहितीचा रस्ता आहे सर्व. बॅटरी जरी वाचवायचं म्हटलं तर जे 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 चांगलं दिसतंय ते तर तुम्हाला दाखवायलाच पाहिजे. आणि मी सुद्धा पाहतो, म्हणजे फक्त तुम्हाला दाखवायला पाहिजे असं नव्हे, मी सुद्धा पाहतोय. हे मला नवीन दिसतंय आणि हे पहा किती नजरेत भरत आहे.
Weight truck weight limit over 20,000 lbs prohibited strictly enforced. Speed limit 40. हे 40 लिहिलेलं आहे, ते 40 माइल्स आहे, 40 किलोमीटर्स नाही. ते सर्व जो चालतं ते माइल्समध्ये चालतं. हा पहा, हा किती छान तलाव दिसतोय. लेक म्हणूया, तलाव, लेक. तिथे कोणीतरी फिशिंग करताय आणि आपल्याला असं पुढे जायचं आहे. ते पुढे काय आलं आहे पहा, पॅट्रॉइट स्क्वेअर. आणि इकडे सुद्धा पॅट्रॉइट स्क्वेअर आहे. जॉन ॲडम ड्राईव्ह, व्हॅन डायके. आत्ता आपण जे चालतो आहे ते व्हॅन डायके रोडने चालतो आहे. हा जो मागून येतो आहे हा व्हॅन डायके रोड आहे. आणि हा व्हॅन डायको, गाड्या पाहू द्या मला अगोदर. व्हॅन डायके रोड त्या पुढे तिथे लॉकपोर्ट येईल आणि त्या लॉकपोर्टच्या डावीकडे वळलो. मला माहिती आहे म्हणून मी म्हणतोय की ते आपलं Plainfield काय बरं, डाऊनटाऊन, Plainfield डाऊनटाऊन येईल. इकडे सुद्धा पुन्हा एक लेक आला पहा. इथे पाण्याची ना मार चायला इतकं हरिबल पाणी आहे इकडे, खूप खूप खूपच जास्त पाणी आहे. आपण जेव्हा डाऊनटाऊनला जाईल, मिशिगन लेक मी तुम्हाला दाखवेल ना, तर ते मिशिगन लेक म्हणजे जे लेक आहे ते, पण समुद्रापेक्षा काय कमी नसेल. मी सुरुवातीला असं जेव्हा आलो तेव्हा मला असं वाटलं होतं की ते समुद्रच आहे जसं, आणि मी लगेच तुलना केली होती त्याची आपल्या मरीन ड्राईव्ह, डायमंड नेकलेस. तर आपण आता मी जेव्हा तुम्हाला दाखवेल तेव्हा तो लिटरली सेम आपल्या मरीन ड्राईव्ह लेक, डायमंड नेकलेससारखा आहे. आणि त्या लेकच्या शेजारीच म्हणजे, आणि त्या लेकच्या शेजारी शिकागो नदी आहे आणि त्या नदी शिकागो नदीच्या कडेलाच शिकागो डाऊनटाऊन आहे म्हणा किंवा शिकागो राजधानी इलॉनॉइसची ते आहे. मला खरं बोलता नाही येणार, पण तुम्ही बघत राहा सर्व. आपण लॉकपोर्टच्या जवळपास पोचायला लागलो आहे आता. या व्हॅन डायके रोडने आलेलो आहे आणि पुढे आपल्याला सरळ जाऊन डावीकडे वळायचं आहे, म्हणजे आपलं ते Plainfield डाऊनटाऊन येईल. आत्ता इथे काहीतरी आलं आहे, अमेरिकन हाऊसेस.
मला जरी काही सांगता आलं नाही तरी मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतो आहे आणि जे मला नक्की माहिती आहे तेवढं मी नक्की सांगेन. आता समोर यायला लागलं पाहते. आपण असं बऱ्याच दूरवरून चालत आलेलो आहे. आणि माझे कसं गाड्यांनो, एक गायछाप तंबाखूचा बार भरला की मला एनर्जी येते पहा. मी येतानाच, इंडियातनं येतानाच गायछाप तंबाखूचा एक बॉक्स आणला आहे. तो मला 3-3.5 महिने सहज पुरेल. आपल्याकडे जसे पोस्टमन असतात पहा, सायकलवर किंवा स्कूटर, आता मोटरसायकलवर फिरतात, तसं अमेरिकेमध्ये पोस्टमन हे असे येतात. ही जी समोर कार दिसते ना, ती पाती वळली, ते पोस्टमनसाठी आहे प्रॉपर. आत्ता मध्ये आले होते आत्ता दाखवायला तुम्हाला, पण म्हटलं काय सारखं सारखं तेच दाखवायचं आहे. आणि हे आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळेल. पण असं मागून चालत आलो आहे आणि हे समोर दिसतंय ते सगळं पुढे जे काही येईल ते Plainfield डाऊनटाऊन. इथे मोठमोठ्या हाय स्टोरी नाही पण चांगल्या ऐतिहासिक हिस्टॉरिकल बिल्डिंग्ज आहेत. United States post office. मी म्हटलं ना, अमेरिकेचा झेंडा फ्लॅग वेगळा असतो आणि प्लेनफिल्डचा पण त्यातला फ्लॅग वेगळा आहे पहा. वरचा अमेरिकाचा, खालचा प्लेनफिल्डचा. असे बरेच ठिकाणी दिसणार आहेत आपल्याला आता पुढे. ही आपल्यासारखी कॉलनी आहे पहा, पण हे थोडंसं कंजस्टेड आहे. त्यांना बॅकयार्ड आणि फ्रंट यार्ड कमी असेल. United state post office पहा, इथे पण फ्लॅग वेगळा दिसतोय पहा. Soldier Drive, world champion taekwondo.